नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी राजकीय वातावरण तापू लागले असून महाविकास आघाडीने भाजपाला शह देण्यासाठी जोरदार मोर्चे बांधणी केली आहे. धुळे महानगरपालिकेवर महाविकास आघाडीचा झेंडा फडकविण्यासाठी शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे तिन्ही प्रमुख पक्ष एकत्र आले आहेत. या संदर्भात महाविकास आघाडीच्या स्थानिक नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेत धुळे महानगरपालिकेच्या निवडणूक एकत्रितपणे लढविण्याची महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. विशेष म्हणजे या आघाडीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना देखील सहभागी असल्याचे यावेळी स्पष्ट करण्यात आले आहे, ज्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आले आहे.
निवडणूक अधिकारी दिनेश वाघमारे यांनी पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्रामध्ये राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर केल्या आणि त्या अनुषंगाने धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीची प्रक्रिया म्हणून आम्ही राज्यातील सर्व विरोधी पक्ष समउद्देशी एकत्र येऊन एका कार्यक्रमावर या ठिकाणी आम्ही धुळ्याच्या जनतेला या सुलतानी राजवटीतून मुक्त करण्यासाठी इथे सर्व उपस्थित झालेलो आहोत. धुळे महानगरपालिकेमध्ये शिवसेना, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, त्याचबरोबर आमचे अन्य सहविचारी घटक पक्ष आणि गट यांना एकत्र घेऊन समउद्देशी हा शब्द मी जो वापरला, भ्रष्ट सध्याच्या राज्याच्या आणि केंद्रातल्या सरकारची धुळे महानगरपालिकेतून सत्ता उखडून टाकण्याच्या उद्देशाला समोर ठेवून आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत.
या ठिकाणी या महानगरपालिकेचं निवडणुकीचं नेतृत्व खासदार सौभाग्यवती शोभाताई बच्छाव आणि आदरणीय अनिल अण्णा गोटे यांच्या नेतृत्वाखाली होईल. महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही सर्व अधिकार आजच्या या पत्रकार परिषदेत जाहीर करतोय की डॉक्टर दिनेश बच्छाव यांना धुळे महानगरपालिकेच्या धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीची सूत्र आणि जबाबदारी डॉक्टर दिनेश बच्छाव यांच्याकडे आज सुपूर्द केल्याचं या ठिकाणी मी जाहीर करतोय. धुळ्यातील पराकोटीला पोहोचलेला भ्रष्टाचार आणि जुलूम, गुंडागर्दी, गावातले सगळे गुंड पुंड हाताशी धरून सर्वसामान्य जनतेमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करून महापालिकेच्या प्रशासनाला जशी आपल्या पिताश्रींची प्रॉपर्टी आहे हे समजून जो भ्रष्टाचाराचा नंगा नाच सुरू आहे, धुळेकरांना जाचक कराच्या माध्यमातून लुटलं जातंय, नाडलं जातंय, छळलं जातंय, हे सर्व थांबवण्याकरता धुळे शहराला हा लागलेला डाग, कलंक असं कोणतंही एक बाजू राहिली नाही. मग गुंडगिरी असेल, भ्रष्टाचार असेल, बेकायदेशीर अनैतिक धंदे असतील, लोकांना फसवणं असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं खोटं बोलणं, खोटं बोल पण रेटून बोल, ही ज्यांची जन्मजात ज्यांचा वारसा आहे अशी मंडळी या ठिकाणी जी एकत्र आली आहे त्यांना या महानगरपालिकेतून हद्दपार करण्याकरता आम्ही सगळी मंडळी जात, धर्म, लिंग, भेदभाव सगळं बाजूला ठेवून धुळ्याचा विकास हा महाविकास आघाडीचा ध्यास.
सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर करतो. महाविकास आघाडी झाल्यानंतर सर्व पक्षाचे आमचे सदस्यांची एक समन्वय समिती या ठिकाणी गठीत करण्यात येईल. समन्वय समितीला हा पूर्ण अधिकार असेल की प्रत्येक वार्डनिहाय माहिती घेऊन रिझर्वेशनप्रमाणे, आरक्षणप्रमाणे आपल्या उमेदवारांची मागणी त्या ठिकाणी होईल. आज आमच्यामध्ये आम्ही तत्वतः एकत्र आलेलो आहोत. इंडिया आघाडीनंतर महाविकास आघाडी ही आमची कायम राहिलेली आहे. यामध्ये आमच्यात कुठलंही दुमत नाही. सीट किंवा कमी किंवा जास्त याविषयीही आमची कुठलीही या ठिकाणी चर्चा झालेली नाही. एकत्र येऊन महापालि महापालिकेमध्ये सत्ता काबीज करणं, महाविकास आघाडीचा झेंडा धुळे महापालिकेवर पस फडकवणं हे आमचा हा आमचा एकमेव उद्देश आहे. धुळे शहरामध्ये अनेक वर्ष आपण बघतो आहोत की विकासाचे कामं काही दिसून येत नाहीत. आम्हीही नाशिकसारख्या शहरातून आलो, पुण्यासारख्या शहरात शिक्षण घेतलं आहे, तर त्या दृष्टीने धुळं खूपच मागे आहे असं जाणवतं आणि धुळ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी ही महाविकास आघाडी या ठिकाणी तयार झाली आहे आणि धुळ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्या ध्येयाने आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. धुळ्यात शहराचा पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा अत्यंत भीषण आणि भयंकर आहे. हा तुमचा आमचा सर्वांचा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे, आत्मीयतेचा प्रश्न आहे, भगिनींचा अत्यंत बिकट प्रश्न आहे आणि तो प्रश्न सोडवण्यासाठी आमची महाविकास आघाडी कटिबद्ध राहील. धुळ्याला चोवीस तास पाणी मिळावं हा आमचा पहिला आमचा मोटो राहील किंवा आमचे पहिली या ठिकाणी हो आम्ही जाहीरनामा या ठिकाणी सर्व समिती बसेल आणि प्रकाशित करूच, परंतु पाणी प्रश्न मिटवायचा आहे. त्यानंतर रस्त्यांचा प्रश्न या ठिकाणी गहन आहे, त्यानंतर उघड्या नाल्यांचा प्रश्न गहन आहे. या अनेक प्रश्नांना आणि सगळ्यात मोठा भ्रष्टाचार या शहरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आहे. आपल्याच या ठिकाणी असं पहिलं शहर आहे की ज्या ठिकाणी रेस्ट हाऊसमध्ये मोठी रक्कम जप्त करण्यात आली आणि त्याचे सगळ्याचे साक्षीदार आपण सर्व आहात. या सगळ्या गोष्टीला फाटा देऊन या मांजरा नदीचा विकास असेल, या शहराचा विकास असेल, यासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत आणि कटिबद्ध आहोत असं या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
दुसऱ्या पक्षामध्ये औषधासाठी श्री गुंज बदमाश भ्रष्ट माणूस शिल्लक ठेवलेला नाही, त्यामुळे प्रश्नच उद्भवत नाही.
नाही ना, माझा प्रश्न.
नाही, ऐका,
जन
मी सांगतो, थांबा जरा. काय सगळे गुंड, बदमाश, बलात्कारी, तीनशे दोन, तीनशे सात अख्खे I P C लागेल ते सगळे त्यांच्याकडे आहे. आता उरलेले स्वच्छ लोक आमच्याकडे आहेत. काय
नाही अण्णा, माझा प्रश्न तो नाही.
ते महाविकास आघाडी म्हणून केलेलं आहे. काय आलं लक्षात? आम्ही काय पाप पुण्य केले असेल काय शासनामध्ये ते वाटेकरी आहेत. आमचं सगळं श्रेय त्यांचं आहे, हे कबूल करायला आम्हाला काही संकोच वाटत नाही. धुळ्यामध्ये अरे म्हटलं तर पहिले हात उचलतो, मग आम्ही कार्य म्हणतो. काय धुळ्यामध्ये त्यांना म्हणा तुमचे बाळा बाप खाका खाली आकाश आले तरी दोंडाच्या होणार नाही, नाही, नाही.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.